नमस्कार अशात का मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये पाहुया कृषी उत्पन्न बाजार समिती येथील आज दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस रोजी पाहुया कांदा बाजार भाव व तसेच लाईव कांदानी लाव जाणून घेऊया सविस्तर एवढीच्या माध्यमातून व्हिडिओ महत्त्वाचे मित्रांनो कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा ते आधी चॅनेलवर नसता चॅनल लाईक शेअर ला आणि ला सबस्क्राईब करायला विसरू नका जेणेकरून असेच कांदा बाजार भाव तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील चला तर मित्रांनो जरा न वेळ घालता पाहूया आजच्या अहमदनगर जिल्ह्यातील लाईव्ह कांदानी लाव आज जर पाहिले तर हे पाहू शकता मित्रांनो आज मिडियम साईज माल हा एक पंधराशे साठ रुपये मिळतोय हा एक पाहू शकता मित्रांनो सुपर क्वालिटी माल हा आज बाजारात अठराशेपर्यंत पर्यंत विकलेला आपल्याला पाहायला मिळाला आज जर सरासरी बाजार भाव पाहिले तर एक पंधराशे ते अठराशे रुपये विकले गेले आपल्याला पाहायला मिळाले तर पाहूया आजची नऊशे एक हजार सवा बारा साडेबारा

साडे सहा साडे सहाशे एक हजार पंचवीस पन्नास अकरा अकराशे सव्वा अकरा साडे अकरा पंच्याहत्तर बाराशे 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 बारा बारा सो बारा साडेबारा साडेबारा पंच्या साडे सो बारा साडे बारा पंच्यात्तर तेराशे नव तेरा साडे तेराशे साडे चौदा साडे चौदा साडे चौदा एक हजार पंच्या अकरा अकरा डबल पत्ती मामा अकराशे सवा अकरा साडे अकरा साडे अकरा साडे अकरा साडे अकरा સા અકરા સાન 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 ચાર સવા ચારશ્વ ચારશરે આઠશ પન્ના પંચર નવશ સવા નવશે સાડે નવશ